निर्दयतेने गोवंशाची अवैध वाहतूक प्रकरणी नांदगाव पोलिसांनी चार चाकी वाहनांवर कारवाई करून पाच गोवंशाची सुटका करून आरोपी विरोधात प्राणी संरक्षण अधिनियमान्वये कारवाई करण्यात आली आहे. प्राण्यांवरील अत्याचारासंदर्भात शासनाने निर्गमित केलेल्या अधिनियमान्वये महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 अन्वये क्रूरपणे होणारेवरी जनावरांची वाहतूक व बेकायदेशीर कत्तली व बेकायदेशीर गोवंश बाळगण्याबाबत आरोपींवर नांदगाव पोलिसांच्या वतीने वेळोवेळी कारवाई केली जात असते. त्याच पार्श्वभूमीवर नांदगाव तालुक्यातील बोलटण येथील हिंदू समाजाच्या तरुणांना एका गाडीमध्ये जनावरे भरून जात असल्याचं समजता त्यांनी पाठलाग करून वाहन पकडले. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये निर्दयपणे बांधलेले पाच गोवंश जातीचे जनावरे पकडून संशयित नानासाहेब किसन बागुल, वयवर्ष 30, राहणार जेऊर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर, चालक अमोल किसन साबळे, वयवर्ष 28, राहणार जेऊर असे त्यांची नावे आहेत. नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 94/2024, भादवी कलम प्राण्यांच्या निर्दयपणे वाहतूक केल्याप्रकरणी 1960 कलम 5 अ, 11(1), 11(1) डी सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 या सुधारणा अधिनियम 2005चे कलम 9/6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष बहारकर, पोलीस हवालदार भास्कर बस्ते, परमेश्वर श्रीखंडे आदी तपास करीत आहेत. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.